ग्रामपंचायत कार्यालय गांधरे या कार्यालयाचा नवीन इमारतीचा शुभारंभ आणि या शुभारंभ प्रसंगी उपस्थित सन्माननीय शरद पाटील साहेब, निलेशजी भोये साहेब, जगदीशजी पाटील, सन्माननीय भाई भट्टे, माननीय रवी खांदोळेजी, अरुणजी पाटील साहेब, आमच्या भक्तीताई, पूनमताई, वैभव ठाकरे, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय अतिथी, व्यासपीठासमोरील सर्व गावातील ग्रामस्थ, आमच्या माता भगिनी, त्या पंचक्रोशीतील ग्रामस्थ आणि पत्रकार बंधू, सगळ्यात पहिले तर उद्घाटक या नात्याने या ग्रामपंचायत कार्यालयाचं उद्घाटन झाल्याचं मी जाहीर करतोय. आणि हे जाहीर करताना ग्रामपंचायत सरपंच, त्यांचे सगळे सहकारी सदस्य, या गावातील ग्रामस्थ सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, सगळ्यांचं अभिनंदनही करतो. आणि अभिनंदन करताना सरपंच आणि सदस्य, ग्रामसेवक या सगळ्यांना आवर्जून सांगेन की ग्रामपंचायत कार्यालय ही वास्तू एक पवित्र वास्तू असते, ते गावातील दुसरं मंदिर असतो आणि जिथून खऱ्या अर्थानं सगळ्या ग्रामस्थांची कामं असतील, विकासाची गंगा असेल, ही इथूनच व्हायला सुरुवात होते. आणि म्हणून आपण सगळ्यांनी आपल्या जबाबदारीचं भान ठेवून, शरद पाटील साहेबांनी खूप काय बोललं, खरं म्हटलं तर मला बोलायलाही ठेवलं नाही त्यांनी, आणि म्हणून मी एवढंच सांगेन तर तुम्ही तुमच्या जबाबदारीचं भान ठेवा. आणि खूप काही बघा, एका व्यक्तीनं एक नवनीत ठाकरेंनी ठरवलं, त्यांनी ठरवल्यानंतर त्याचा पाठपुरावा केला, आज एवढी चांगली वास्तू उभी राहिली. म्हणजे जेव्हा तुम्ही चांगला विचार करता तेव्हा चांगली वास्तू नक्कीच उभी राहते. आणि म्हणून प्रत्येकाने पॉझिटिव्हली विचार करा. मी एक खासदार या नात्याने माझी जी मदत लागेल मी नक्कीच विकास कामामध्ये कधीही तुम्ही जेव्हा बोलाल तेव्हा मी तुम्हाला मदत करेन, एवढा आजच्या दिवशी शब्द देतोय. आमच्या अरुण पाटील साहेबांनी दोन कामं सांगितली, नक्की तुम्ही माझ्याकडे प्रस्ताव द्या. आणि सर्व्हिस रोडला जागा असायला पाहिजे, कारण इकडे जागांच्या किमती खूप वाढल्या आहेत, त्याच्यामुळं सर्व्हिस रोडला जागा असायला पाहिजे. आणि दुसरं दशक्रिया विधीचं घाट, त्याबाबतही तुम्ही मला निवेदन द्या, लवकरात लवकर करू अशा प्रकारचं मी तुम्हाला शब्द देतो. आणि खास करून शरद पाटील साहेबांनी पण मला सांगितलं, तो मी जास्त कधी प्रोटोकॉल मानत नाही, पण जे साहेबांनी सांगितलं ते योग्य होतं. कारण इथं एखाद्याचं कुठलं काम असलं तर ते अधिकारी संबंधित असले तर आम्ही त्यांना बोलू शकतो. परंतु असो साहेब, मी तुमचा जे म्हणणं आहे ते मलाही योग्य वाटलं, पण त्याच्यात माझीही चुकी आहे. कारण आम्हीही जाताना आम्ही खरं म्हटलं तर अधिकाऱ्यांना सांगायला पाहिजे या याच्यात कार्यक्रमात आम्ही येतो. मी आता सीओला फोन लावला, परंतु सीओचं म्हणणं की मला आमंत्रणच नाही आणि मला माहिती नाही, अशा प्रकारे ते बोलले. म्हणून ठीक आहे, त्याही गोष्टीचा आपण पाठपुरावा करू. कालपासून आपला सगळ्यांचा सर्वात मोठा सण दिवाळी हा चालू झालेला आहे आणि म्हणून दिवाळीनिमित्त सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतोय. आमच्या माता भगिनींना शुभेच्छा देतोय, कारण हा त्यांच्यासाठी खूप मोठा सण उत्सव आहे. आणि मी एवढंच देवी मातेच्या प्रार्थना करेन की ही दिवाळी आपल्या सगळ्यांना सुखाची, समाधानाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो. आणि खास करून या कार्यालयासाठी ज्यांचं ज्यांचं योगदान आहे, ज्यांनी जागा दिली असेल, ज्या सोसायटीने जागा दिली, गांधरे सोसायटी किंवा इतर ज्या काही व्यक्तींनी इथं मदत केली, मेहनत केली, त्या सगळ्यांचं पुनश्च एकदा आभारही व्यक्त करतोय, अभिनंदनही करतोय. आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गांधरे यांच्या नवीन इम- इमारतीच्या बांधकामासाठी उपस्थित असलेले सन्माननीय आपल्या भिवंडी लोकसभा क्षेत्राचे खासदार सुरेशजी म्हात्रे साहेब म्हणजे आपले बाळ्या मामा, उपस्थित असलेले पत्रकार सन्माननीय शरदजी पाटील साहेब, उपस्थित सर्व मंच आणि उपस्थित आमच्या तालुका गावातील सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी, सेवा सहकारी सोसायटीचे सर्व शेतकरी सभासद बंधू आणि भगिनींनो, आज खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. आपल्या ग्रामपंचायतीला एक नवीन इमारत मिळत आहे आणि या इमारतीचं उद्घाटन सन्माननीय आपले लाडके खासदार सन्माननीय बाळ्यामामांच्या हस्ते इथं उद्घाटन होत आहे. आणि या प्रसंगी मी एवढंच सांगेल की मामा, आज जमिनीला खूप भाव वाढत चाललेला आहे. आज आमच्या ग्रामपंचायतीला दोन वेळा हा इमारतीचा प्रस्ताव येऊन गेला, परंतु जागा द्यायला कोण तयार नाही. परंतु अशीच चर्चा करत असताना सन्माननीय नवनीतजी ठाकरे साहेबांनी आम्हाला सांगितलं की आपल्या सेवा सहकारी सोसायटीची जागा आहे, तर ती आपल्या ग्रामपंचायतीला मिळेल तर आपल्या ग्रामपंचायतीचं इमारत लवकरात लवकर पूर्ण होऊ शकते. त्यांचा हा प्रस्ताव जेव्हा आला त्याला आम्ही कोणत्याही प्रकारची किंतु आणि परंतु न करता आम्ही त्याला लगेच होकार दिला. कारण आमची सुद्धा तिथे एक वास्तू होती सोस-, सेवा सहकारी सोसायटीची, एक गोडाऊन होतं, ते पड, पड, मोडकळीस आलं होतं. त्यानिमित्ताने म्हटलं एक आमचं ऑफिस सुद्धा होऊन जाईल, आपल्या ग्रामपंचायतीचं ऑफिस होईल. आमच्या ग्रामपंचायतीमध्ये अनेक वेळा आरडाओरड होते की सेवा सहकारी सोसायटीच्या ऑफिसमध्ये कधी सभापती नसतात, उपसभापती नसतात किंवा सन्मान्य सचिव नसतात, तर तो एक योगायोग होऊन जाईल. ग्रामपंचायतीला जो भेट देईल त्याला सेवा सोसायटीचं काम सुद्धा होईल. अशा माध्यमातून आपण त्याला परवानगी दिली आणि आज हे भव्य दिव्य असं स्वरूपात इमारत तयार झालेली आहे. या निमित्ताने एवढंच सांगेन की एक चांगला प्रस्ताव जेव्हा येतो त्या प्रस्तावाला कधी नाकारणं चुकीचं असतं, कारण ते आपल्या गावाची शोभा वाढवणार असतं, आपल्या गावाची एक केंद्रबिंदू तयार होणार असतो तो. त्या निमित्ताने आपण गांध्याचा गावाचा विकास करत असतो, एक गावाची शोभा वाढवत असतो. आणि ह्या माध्यमातून खरंच आम्हाला अभिमान वाटतो की आमच्या सेवा सहकारी सोसायटीच्या माध्यमातून आज हे ग्रामपंचायत कार्यालय उभारत आहे. अभिमानाची गोष्ट आहे. आमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या, सर्व सभासदांच्या वतीनं खरंच ही अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या गावातलं एक ग्रामपंचायत कार्यालयाचं भव्य दिव्य ऑफिस हे आमच्या सेवा सहकारी सोसायटीच्या जागेमध्ये होत आहे. त्या निमित्ताने आम्ही खरंच आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो आणि आम्हाला ज्यांनी सांगितलं किंवा प्रस्ताव दिला त्या सन्मान्य ग्रामपंचायत सर्व सदस्यांचं सुद्धा मी या निमित्ताने आभार मानतो. आणि मला आम्हाला इथं बोलवलं, आम्हाला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आराध्य दैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज, अखंड हिंदुस्थानचे कवच कुंडल, हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी ज्यांच्या प्रतिमा पुढे लावलेल्या आहेत ते सर्व आदरणीय व्यक्तिमत्व आणि ह्या क्रमांक कार्यक्रमाला उपस्थित असलेले महत्वाचे आणि मोठे अध्यक्ष, महत्वाचे आणि मोठे हे दोन्ही शब्द वापरतो, सुरेश म्हात्रे साहेब. त्याचनंतर या ठिकाणी ही वास्तू तयार होताना ज्यांचे अथक परिश्रम लागले ते आपल्या गावातील जिल्हा परिषद पीडीसी बँकेचे डाय चेअरमन डायरेक्टर आणि माजी अध्यक्ष आवाज भोईर साहेब. त्याचप्रमाणे आज पत्रकारां डॅशिंग पत्रकार म्हणून त्यांची ओळख आहे असे शरद पाटील साहेब, आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन आणि सोसायटीच्या चेअरमन मॅडम, त्याचप्रमाणे कर्मचारी वृंद, उपस्थित बंधू भगिनी आणि बाळमित्रांनो, आज ह्या ठिकाणी ज्या वास्तूचं उद्घाटन झालं या वास्तूच्या उद्घाटनाचा मागचं थोडंफार जे साठवलेलं होतं ते सांगणं आज कर्तव्य आहे. कारण वाडे तालुक्यामध्ये जसे ग्रामपंचायती कार्यालय झाली तशी पूर्वी सोसायटीची सुद्धा कार्यालय करायला लागली आणि त्यावेळेस आमचे थोरले बंधू यशवंतदादा भोईर की ज्या ठिकाणी वाडे तालुक्यात फक्त खोपणी, वाड, गांधरा आणि नारा या तीनच ठिकाणी गोडाऊन मंजूर झाले होते. गांध्र्याला मिळण्यासाठी आम्हाला फार प्रयत्न केले, त्याच्या सिंहाचा वाटा होता तो यशवंतदादांचा. म्हणून आम्ही एका सोसायटीमध्ये मिटिंग घेऊन एक ठरवलं की बाबा ज्या माणसाने योगदान दिलंय, योगदान दिलेलं आहे म्हणण्यापेक्षा ज्या माणसाने आर्थिक संचलन सुद्धा या सोसायटीसाठी सहन केलेले आहे अशा दादांचा इथे स्मृती असावी ग्राम संपूर्ण. कारण हे जे सोसायटी आहे ही वाडे तालुक्यातल्या सात आठ गावांची आहे. ग्रामपंचायत जरी एका गावाची असली तरी सेवा सहकारी सोसायटी सात आठ गाव गावांची आहे आणि ती सात आठ गावांच्या माध्यमातून घेतलेली ही जी जागा होती ती सर्वांनी ठरवलं की नाही, यशवंतदादांनी जे प्रयत्न केलेले आहेत, त्यांनी प्रयास केलेला आहे, तर ते ह्या स्मृतीला असं काहीतरी नाव देण्यात यावं. ठराव झाला. ग्रामपंचायतीच्या सुद्धा मासमी मिटिंगमध्ये त्यांना सांगितलं झालं, त्यामध्ये नवनीत ठाकरेंनी अतिशय मेहनत घेतली की बा नाही, जे ज्यांनी केलेलं आहे त्यांना श्रेय दिलंच पाहिजे, ज्यांनी आपला त्याग सहन केलेला आहे, आर्थिक चणचण सहन केलेलं आहे. आणि त्याप्रमाणे नवनीत ठाकरेंनी तो ग्रामपंचायतीपुढे विषय घेतला आणि या ठिकाणी हे वास्तू आता तयार झालेली आहे. सांगण्यात तात्पर्य असं आहे, आज या ठिकाणी आपले खासदार साहेब आलेले आहेत. मामा, आम्हालाही वाटते तुमच्याकडनं काहीतरी मिळावं आणि द्याल हेही आम्हाला खात्री आहे गावासाठी तुम्ही काहीतरी द्याल, कारण तुम्ही दाते आहात, घेते नाही. त्याच्यामुळे देणाऱ्याचे हात आहेत, आमची झोळी कधी उभी होणार नाही. तुम्ही द्याल तर आम्ही घेऊ. पण आमचे एकच मागणी आता या ठिकाणी की आज हा मोठा हायवे गेलेला आहे, तुम्ही बघितलेलं आहे, त्याच रस्त्याने तुम्ही आलेले आहेत. पण इथे परिस्थिती अशी झाली की ह्या बाजूने अर्धा गाव आहे, रोडच्या त्या बाजूने अर्धा गाव आहे. त्याच्यामुळं सर्व्हिस रोड आम्हाला इथे जर मिळाला स्टॉपवर, तो सर्व्हिस रोड मिळाला तर ह्या बाजूने शाळा आहे, त्या बाजूने शाळा आहे, ह्या बाजूने पाडे आहेत आणि सगळे विद्यार्थी ह्या बाजूने आहेत. तर मुलांना जाण्या येण्यासाठी इथे सर्व्हिस रोड असला तर अतिशय आम्हाला चांगलं होईल, म्हणून त्या सर्व्हिस रोडसाठी आम्हाला म-, तुम्ही मदत करावी. आणि दुसरं असं की ह्या ठिकाणी मोठा गोळा ओळ आहे इथे, त्या ओळामध्ये वाडे शहरातले, गांधरे गावातले आणि आहेत त्या सगळे, कारण गावात गावात आठ ते नऊ पाड्या आहेत, त्या पाड्यांतले गणपती, शारदा देवी हे सगळे विसर्जनासाठी इथे आम्ही आणतोय. तर तिथे एक घाट असावा जेणेकरून त्या बाजूनी ह्या बाजूला येत असताना रस्ता चालू असतो आणि अनेक वाहनं, हा हायवे चांगला झाल्यामुळे अनेक वाहनं येतात आणि अपघात होण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळं त्या बाजूनी एक घाट बांधण्यासाठी तुम्ही आम्हाला निधी उपलब्ध करावा अशी मी या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला विनंती करतो, जेणेकरून अपघात झाले नाही पाहिजेत, लोकांचे जीव वाचले पाहिजेत, ही रास्त मागणी आहे आणि तुम्ही त्याचा विचार कराल आणि हा घाट इथे घाट बांधण्यासाठी, कारण ह्या ठिकाणी मनुष्य मेल्यानंतर सुद्धा विधी कार्य जे होतात ते त्या ठिकाणी उभार होतात, पण लोकांना जाण्या येणारे रोज रोड क्रॉस करताना फार त्रास होतो, म्हणून त्या बाजूला एक घाट बांधला तर तिकडच्या लोकांना सुद्धा त्याची सोय होईल. म्हणून आपल्याला कळकळीची विनंती करतो की आम्हाला हे दोन कामं, एक हायवेला सर्व्हिस रोड द्या आणि तिथे ओळावर एक घाट बांधण्यासाठी आम्हाला निधी उपलब्ध करावी. या दोनच मी मागण्या आपण करतो. आपण याला ज्या द्याल याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. पण रडलो नाही, मूल रडल्याशिवाय आई काय त्याला दूध पाजत नाही, त्याच्यामुळे आम्ही रडायचं काम केलेलं आहे. तुम्ही नक्कीच आम्हाला दुधाच्या रूपाने या दोन गोष्टी आमच्या पूर्ण कराल अशी आशा बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.